Shree Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार काही उपाय आपण बघायचे आहेत, ज्यामुळे तुमचं घरातलं दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी घरात येऊ शकते. तर पहिला उपाय असणार आहे सकाळची वेळ. सूर्योदयापूर्वी म्हणजेच काय, ब्रह्ममुहूर्तावर उठावे. सूर्योदयानंतर उठल्यास घरामध्ये दारिद्र्य येते असे मानले जाते. सकाळी लवकर उठल्याने घरात सकारात्मक एनर्जी म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी येते. मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजेच काय, जे आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी स्वच्छ आणि तो सजलेला असावा. हा सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश मार्ग मानला जातो. मुख्य दरवाजावर स्वस्तिक, ओम किंवा श्री गणेशाचे चित्र असावे. मुख्य दरवाजाजवळ बूट, चपला हे ठेवू नयेत, तसेच ते घाण नसावेत. तसे केल्यास देवी लक्ष्मीचा अपमान होतो. मुख्य दरवाजाच्या बाहेर कचरा ठेवू नये. घरातील टाकाऊ वस्तू आणि स्वच्छता कशी असली पाहिजे ते पाहूया. घरात तुटलेल्या किंवा सदोष वस्तू, उदाहरणार्थ इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कटलरी ठेवू नये. तसेच फाटलेले आणि जुने कपडे किंवा तुटलेले शूज, चपला ह्या देखील घरामध्ये ठेवू नयेत. तसेच घरातील भंगार म्हणजेच काय, जे आपण वापरत नाही अशा वस्तू त्वरित टाकून द्याव्यात, कारण वाईट गोष्टी नकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवतात. घरात सुकलेली किंवा काटेरी वस्तू ठेवू नये. तुळस किंवा मनी प्लांटसारख्या हिरव्यागार झाडं अशी घरात लावावीत. घरामध्ये पाण्याचा अपव्यय टाळावा. म्हणजेच काय, गळणारे नळ, पाईपलाईन जर फुटल्या असतील किंवा खराब झाल्या असतील तर ताबडतोब त्या दुरुस्त केल्या पाहिजेत. झाडू म्हणजेच काय, केरसुनी. आता केरसुनी ठेवण्याचे पण काही नियम आहेत. झाडू घराच्या पश्चिम दिशेला ठेवावा. असे ठेवल्याने त्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. तसेच बाहेरील लोकांची त्या झाडूवर दृष्टी पडणार नाही याची काळजी घ्यावी. झाडू स्वयंपाकघरात किंवा धान्य साठवण्याच्या खोलीत अजिबात ठेवू नये. आता ह्याच्याबद्दल पुराणशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत, ते आपण बघूयात. पुराणशास्त्र आणि धार्मिक मान्यतामध्ये दारिद्र्य दूर होण्यासाठी देवांची उपासना किंवा विशिष्ट विधी करण्याचे काही महत्त्व आहेत. त्यामध्ये दारिद्र्य दहन शिवस्तोत्र म्हणजेच भगवान शिवाची, शंकराची पूजा करून नियमितपणे दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचे पठण करावे. यासाठी मी नंतर अनेकदा व्हिडिओ बनवेन. यामुळे शिवाची कृपा प्राप्त होऊन दारिद्र्य नष्ट होते आणि धनसंपत्ती मिळते. दारिद्र्य दुःखदहनाय नम शिवाय या मंत्राचा जप करणे प्रभावी मानले जाते. महत्त्वाची उपासना. पुराणामध्ये महादेवाची उपासना करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. सकाळी स्नान करून भगवान शंकर, माता पार्वती आणि नंदीला गंगाजल आपण द्यावं. त्यानंतर महादेवाला चंदन, अक्षता, बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल व्हावे. आता सूर्याची उपासना करणं हे देखील योग्य मानलं जातं. रोज सूर्योदयापूर्वी उठून तुम्ही सूर्याला नमस्कार करावा आणि जल अर्पण करावं. काळ्या तिळाचे पण काही महत्त्व आहे. काही धार्मिक उपायामध्ये काळ्या तिळाचे दान करणे आणि दुधामध्ये काळे तीळ मिसळून पिंपळावर अर्पण करणे हे देखील दारिद्र्य दुःख करण्यासाठी शुभ आणि फलदायी मानलं जातं. या उपायाव्यतिरिक्त धार्मिक ग्रंथामध्ये ज्ञान, विवेक, संकल्प आणि मेहनत यांच्या जोरावर दारिद्र्यावर मात करता येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. यासाठी तुम्ही चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करू शकता. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील तुम्ही शेअर करू शकता. Shree Swami Samarth.